मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज नागापूर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आलो असता आमचे मित्र मान्य श्री जावेद शेख यांच्या माध्यमातून आम्हाला बरीचशी माहिती झाली. तर हा जो रोड आहे करंजखेडा ते नागापूर चाळीसगाव जाणारा हा रोड मागच्या वर्षापासून म्हणू लागलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं या रोडला गती नाही आहे. मागच्या वर्षापासून खदत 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 आलेला आहे. याचे पंखे भरू लागलेले किंवा छोटे छोटे काम होते. एखादा 20 मीटर, 30 मीटर, अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर अशा प्रकारचं काम चालू आहे. आत्ता आपल्या करंजखेडपासून नागापर्यंत सुद्धा पूर्ण काम आलेलं नाही आहे. मग हे रोड हा कॉन्ट्रॅक्टदार किती वर्ष करणार आहे असा? या भागामध्ये जे नागरिक येतात, पाठीमागं नाला आहे, त्या नाल्यामध्ये आजूबाजूला इतकं खराब झालेलं आहे, बरेच ॲक्सिडेंट झालेले आहे, बरेच लोक ते ॲक्सिडेंट होऊन त्यांना कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे, काही लोकांचा जीव गेलेला आहे, अशा जीवितहानीसुद्धा इथे होऊ लागलेला आहे. आणि जावेदभाईंनी सांगितलं, जर कधी या भागातून कन्नडला कधी जायचं असेल तर या साखरवेल आणि त्या आजूबाजू परिसरामध्ये इतकी परिस्थिती खराब आहे की एखादी पेशंट जर कधी डिलिव्हरीचं पेशंट कधी घेऊन जायचं असलं तर ते घाटीच्या पहिले पुढे जातच नाही, रस्त्यातच त्याची डिलिव्हरी होऊन जाते. तर इतका खराब रोड असताना सुद्धा या भागाचे जे शासकीय पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून हे ह्या भागातील जे कामं होतात ते नागरिक गेले कुठे? त्यांची जबाबदारी ते विसरून गेले का? या भागात तहसीलदार गेले कुठे? या भागाचे जिल्हाधिकारी गेले कुठे? की ज्यांच्या माध्यमातून या भागातील नागरिकांना ज्या शासकीय सुविधा भेटायला पाहिजे त्या भेटत नाही, मग त्या केव्हा भेटणार आहे? म्हणून माझी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हा रोड बनला पाहिजे. या रोडच्या माध्यमातून या भागाचा जो विकास आहे तो थांबलेला आहे. कारण की इकडे चाळीसगाव मार्केट आहे, चाळीसगाव मार्केटमध्ये जाताना इकडचा ज्या शेतकऱ्यांचा माल असो का किंवा कुठेतरी काही कामासाठी जायचा असो तर इथं रस्ता चांगला नाही आहे. इकडं सिल्लोड मार्केट आहे, सिल्लोड सुद्धा जाण्यासाठी चांगला रस्ता नाही आहे. कन्नड जाण्यासाठी, कन्नड तालुक्याच ठिकाण आहे, तिकडे जाण्यासाठी रस्ता चांगला नाही आहे. तर लवकरात लवकर हा रस्ता चांगला बनावा अशी आमची या शासनाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.